वेव्ज सृजनशीलता आणि तंत्रज्ञानाचा संगम असून जगभरातल्या युवा कलाकारांनी या व्यासपीठावर एकत्र यावं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांचं आवाहन वेव्ज परिषदेअंतर्गत आशय आधारित अर्थव्यवस्थेसाठी एक अब्ज डॉलर्स एवढा निधी उभारला जाणार असल्याची माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती देशातली पहिली भारतीय आशय तंत्रज्ञान संस्था मुंबईत होणार केंद्राकडून तीनशे एक्क्याण्णव कोटींचा निधी मंजूर अश्विनी वैष्णव एक ते चार मे दरम्यान वेव्स दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यास मनोरंजनाची राजधानी मुंबई सज्ज दरवर्षी मुंबईतच ही परिषद आयोजित करण्याची विनंती करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वेव्हजच्या माध्यमातून आजवर उपेक्षित असलेलं कलाक्षेत्र भारत जगापुढे आणणार असल्याचं सांगत या परिषदेत सहभागी होण्याचं एस जयशंकर यांचं जगभरातल्या राजदूतांना आवाहन छतावर सुमारे दहा लाख सौरसंच स्थापित करून पंतप्रधान सूर्यघर योजनेनं गाठला महत्वाचा टप्पा अंमलबजावणीत महाराष्ट्राचीही चांगली प्रगती भारतात आज जगातील दुसऱ्या क्रमांकाचं रस्त्याचं जाळं तर तिसऱ्या क्रमांकाचं मेट्रोचं जाळं गांधीनगर इथल्या प्रकल्पांच्या लोकार्पण प्रसंगी केंद्रीय गृहमंत्र्यांचे गौरवोद्दार स्पॅडेक्स मोहिमेअंतर्गत उपग्रहांचं अनडॉकिंग यशस्वी करत इस्रोनं घडवला इतिहास भविष्यातील महत्त्वाच्या मोहिमांच्या सुरळीत अंमलबजावणीचा मार्ग मोकळा युद्धबंदी कराराबाबत युक्रेनकडून आलेल्या प्रस्तावाच्या तपशिलांची प्रतीक्षा करण्याचा रशियाचा पवित्रा युद्धबंदी प्रस्ताव स्वीकारावा व्हाईट हाऊसचा आग्रह आणि राज्यासह देशभरात आज होलिका उत्सवाचा उत्साह होळी आणि धुळवड साजरी करताना पर्यावरण स्नेही रंगांचा उपयोग करण्याचं आवाहन